आपल्या सोबत आहेत दादासाहेब शेळके. दादा, काय सांगाल, आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं?
पहिल्यांदा जय भीम, नमो बुद्धाय. आज जो मोर्चा निघालेला आहे, जो बिहार सरकारने संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देऊन हा कायदा चालू केलेला आहे. मुळातच हा कायदा या देशामध्ये संविधान लागू होण्याच्या पूर्वीचा आहे. जेव्हा 26 जानेवारी 1949 ला देशामध्ये संविधान लागू झाल्यानंतर हा कायदा मुळातच बिहार सरकारने संपवून टाकणं आवश्यक होतं. या कायद्याचं विसर्जन करणं आवश्यक होतं. पण जाणून बुजून बुद्ध गयाचं हिंदूकरण करण्यासाठी, या देशाला हिंदू राष्ट्र करण्यासाठी जो जगभराचा 1 लाख कोटीचा जो पैसा आहे तो डॉलरमध्ये, तो पैसा हडप करण्यासाठी, बुद्ध गयाची स्थावर व जंगल मालमत्ता हडप करण्यासाठी जाणून बुजून जातीय भावनेतून हा कायदा मनुवादी सरकारने अस्तित्वात ठेवलेला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी.